जेव्हा ही सगळी मुंबई आहे ती अदानीला तुकड्या तुकड्याने विकण्याचं काम केलंय. आणि सगळ्यात मोठं ज्वलंत उदाहरण म्हणजे आमची धारावी आहे. धारावीचा जो तुम्ही एरिया बघितला त्यातला चौदाशे कोटी स्क्वेअर फीट हा सेलेबल एरिया जो धारावीच्या सहा पट आहे, एवढी जमीन अदानीला देण्याचं काम केलंय. त्यांचा एफ एस आय वाढवलाय, त्यांचा टी डी आर वाढवलाय. जर मार्केटमध्ये तुम्ही टी डी आर बघितला तो चाळीस ते पन्नास स्क्वेअर लाख स्क्वेअर फीट एवढा टी डी आर आहे. आणि ह्या प्रोजेक्टनी अदानीला सहा ते आठ कोटी स्क्वेअर फीट एवढा टी डी आर मिळणार आहे. म्हणजे तो रातोरात टी डी आर किंग होणार आहे. हे सगळं जे काम चाललंय ते अदानीसाठी झालंय. आमचं एवढंच म्हणणं आहे की नगरपालिका आणि महानगरपालिकेचा जो निधी आहे त्याची कपात आहे, कमी आहे निधी, तर तुम्ही त्याला एवढा स्वस्तात दहा ते पंचवीस टक्के रेडी रेकनरमध्ये का जमीन देताय? आणि आमच्या लोकांना तुम्ही धारावीमधून बाहेर काढून डम्पिंग ग्राउंडच्या जमीनमध्ये आणि मिठागरच्या जमीनमध्ये का पाठवतायत? जेव्हा चाळीस टक्के सर्वे झालाय तर चाळीस टक्के सर्वे झाले असताना तुम्ही बाराशे ते पंधराशे एकर आधीच तुम्हाला माहितीच नाही की अपात्र कोण आहे, तर तुम्ही एवढी जमीन तुम्ही घेतलीच कशी आणि तुम्हाला दिलीच कशी, हा आमचा प्रश्न आहे.